Raosahebdanave पाटील यांच्या समर्थकांनी काल पत्रकारांना शिवीगाळ केली. आपण याच्याकडे कसं बघताय?
हे काही जालन्यामध्येच नाही, तो उभ्या देशभर या पद्धतीचं काम चालू आहे की ज्या पत्रकारांनी माझ्या विरोधात लिहिलं तर त्याला शिवीगाळ करायची, किंबहुना प्रसंगी त्याला मारहाण पण करायची, अशी प्रकरणं आपण देशभर पाहिले. त्यात नवीन असं काहीच नाही. हा भारतीय जनता पक्षाचा अजेंडाच आहे, चुप कान काटूंगा. आता त्यांना माहीत नाही लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ हा आपल्या स्वतःच्या अधिकाराखाली लिहित असतो. जे चांगलं असेल ते चांगलं लिहितील, वाईट असेल ते वाईट लिहितील. त्याच्यामुळे माझं असं मत आहे की जर का असं घडलं असेल आणि पत्रकाराला कोणी धमकवत असेल या पत्रकाराला कोणी बोलत असेल तर हे लोकशाहीचा मोठा अवमान आहे आणि पत्रकारांना कोणी त्रास द्यायची भूमिका घेत असेल तर त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो, जर असं घटना घडली असेल तर.
सर.